नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चौथ्या दिवशी हुपरी येथे श्री अंबाबाई देवीची अगस्त्यकृत सरस्वती स्तवन रूपात पूजा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. अगस्त्य ऋषींनी रचलेले सरस्वती स्तवन हे अत्यंत प्रभावी व प्राचीन स्तोत्र मानले जाते. या स्तोत्राद्वारे माता सरस्वतीची उपासना करून ज्ञान, विद्या, वाणी, बुद्धी व कला विकास यांची प्राप्ती होते. अगस्त्य ऋषींनी दक्षिण भारतात विद्या व संस्कृतीचा प्रसार करताना सरस्वती उपासना लोकप्रिय केली. या देवीच्या उपासनेने अज्ञान, विस्मरण, वाणीतील अडखळणे, अभ्यासातील अडचणी यांचा नाश होतो. विद्यार्थ्यांनी, कलाकारांनी, वक्त्यांनी, लेखकांनी व विद्यासाधकांनी हे स्तवन केल्यास स्मरणशक्ती वाढते व विद्या आणि अभ्यासात प्रगती होते. मंत्र आहे ओम ऐं सरस्वती नमः. हा मंत्र किमान अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. कमळात बसलेली स चतुर्भुज सरस्वती, हातात जपमाळ, कमंडलू, वीणा व वेद धारण केलेली, सुवर्ण अलंकारांनी परिपूर्ण अशी अत्यंत तेजस्वी आहे. आजची पूजा श्री गणेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव, दर्शन राजेश स्वामी गुरव व राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.